पुमासे या कंपनीच्या लोगोचा वापर करून बनावट शर्ट, ट्रॅक पॅन्ट, जॅकेट, चप्पल, शूज विक्रीस ठेवून कॉपीराईट कायद्याचा भंग करणाऱ्या तीन दुकानांवर कोंढवा पोलिसांनी छापा टाकलाय. तेथून दोन लाख सत्याहत्तर हजार नऊशे रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. याबाबत महेंद्र देवरा यांनी कोंढवा पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी उबेद शेख, जैद अन्सारी आणि हुसेन अन्सारी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई कोंढव्यातील भाग्योदय नगर येथील नूर फॅशन, अशरफ नगर येथील मिस्टर अली गारमेंट्स आणि फुटवेअर आणि अली गारमेंट्स येथे सोमवारी दुपारी तीन वाजता करण्यात आली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे एल्युडिकेशन या कंपनीमध्ये फील्ड ऑफिसर म्हणून महाराष्ट्राचं काम पाहतात. कोंढवा भागातील नूर फॅशन या दुकानात पुमासे या कंपनीच्या नावाचा बनावट लोगोचा वापर करून ट्रॅक पॅन्ट, शर्ट, जॅकेट, चप्पल, शूज यांची विक्री होत असल्याचं निदर्शनास आलं. कोंढवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे यांनी सहकाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार नूर फॅशन, मिस्टर अली गारमेंट्स आणि फुटवेअर आणि अली गारमेंट्स या कपड्यांच्या दुकानांमध्ये छापा टाकून कारवाई करण्यात आली. या दुकानांमधून पुमासे कंपनीच्या बनावट T shirt, track pant, short pant, jacket, चप्पल, शूज विक्रीस ठेवून त्यास बनावट पुमा कंपनीचे लोगो लावून दोन लाख सत्याहत्तर हजार नऊशे रुपयांचे एकूण एक हजार दोनशे ब्याऐंशी नग कॉपीराईट अधिकाराचे उल्लंघन केल्याचं आढळून आलं. पोलिसांनी हा माल जप्त केलाय. पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे तपास करतायत.